नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जलसंपदा विभाग भरतीमध्ये जे काही विविध पदांवर भरती निघाली होती त्या पदांसाठी अखेरकार तुम्हाला पगार किती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण होणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता संपूर्ण पाहायचा आहे. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो पाहूयात डब्ल्यू आर डी म्हणजेच वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला अखेरकार पगार किती मिळणार आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या टॉपिककडे वळूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता आपल्यासमोर डब्ल्यू आर डीचे जे काही विविध पद आहेत त्याच्याबरोबर तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे त्या सर्वांचा चार्ट आता आपल्यासमोर ओपन झालेला आहे. तर आता यामध्ये सर्वात प्रथम पद आहे वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट ब. तर यासाठी तुम्हाला पगार हा सुरुवातीला चव्वेचाळीस हजार नऊशे ते तुम्ही रिटायर होता होता तुमचा पगार हा एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढा होणार आहे. तर मित्रांनो, यानंतरचं पद आहे निम्नश्रेणी लघुलेखक गट ब. तरसाठी तुम्हाला पगार हा जॉईनिंग झाल्याच्यानंतर एक्केचाळीस हजार आठशे ते तुम्ही रिटायर होता होता तुमचा पगार हा एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढा होणार आहे. त्यानंतरचं पद आहे तीन नंबरचं कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट क. तर यासाठी तुम्हाला पगार हा जॉईनिंग झाल्यानंतर एक्केचाळीस हजार आठशे ते तुमचा पगार हा रिटायर्ड होता होता एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढा होणार आहे. त्यानंतर आहे चार नंबरच्या पदाकडे वळूयात. चार नंबरचं पद आहे भूवैज्ञानिक सहाय्यक गट क. तर यासाठी तुम्हाला पगार हा अडतीस हजार सहाशे तो पगार तुमचा शेवटी एक लाख बावीस हजार सहाशे एवढा जाणार आहे. त्यानंतर आहे आरेखक गट क. तर आरेखक गट कसाठी तुम्हाला पगार हा एकोणतीस हजार दोनशे जॉईनिंग झाल्यानंतर मिळणार आहे. तसेच तुमचा रिटायर्ड होता होता तुमचा पगार हा ब्याण्णव हजार तीनशे एवढा होणार आहे. त्यानंतर आहे पाच नंबरचं पद सहाय्यक आरेखक गट क. तर यासाठी तुम्हाला पगार हा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढा मिळणार आहे. त्यानंतर आहे सहा नंबरचं पद स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क. तर यासाठी तुमचा पगार हा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढाच राहणार आहे. तर मित्रांनो, सहाय्यक आरेखक आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क यामध्ये काही फरक नाही, पगार तुम्हाला सेम मिळणार आहे. त्यानंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक गट क. तर यासाठी तुम्हाला पगार हा एकवीस हजार सातशे ते तुमचा रिटायर्ड होता होता तुमचा पगार हा एकोणसत्तर हजार शंभर एवढे जाणार आहे. तर मित्रांनो, यानंतरचं पद आहे अनुरेखक गट क. तर अनुरेखक गट कसाठी तुमचा पगार हा एकवीस हजार सातशे ते तुमचा पगार रिटायर्ड होता होता एकोणसत्तर हजार शंभर एवढे जाणार आहे. मित्रांनो, यानंतरचं पद आहे दप्तर कारकून गट क. तर यासाठी तुमचा जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला पगार हा एकोणीस हजार नऊशे ते तुमचा रिटायर्ड होता होता तुमचा पगार हा त्रेसष्ट हजार दोनशे एवढा होणार आहे. तर मित्रांनो, यानंतरचं पद आहे मोजणीदार गट क. तर यासाठी तुम्ही जॉईनिंग झाल्याच्यानंतर एकोणीस हजार नऊशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही रिटायर होता होता त्रेसष्ट हजार दोनशे एवढा पगार तुमचा वाढणार आहे. त्यानंतर आहे कालवा निरीक्षक गट क. तर मित्रांनो, कालवा निरीक्षक गट कसाठी तुमचा पगार हा जॉईनिंग झाल्याच्यानंतर एकोणीस हजार नऊशे ते तुमचा रिटायर होता होता त्रेसष्ट हजार दोनशे राहणार आहे. त्यानंतर आहे सहाय्यक भंडारपार गट क. तर यासाठी तुम्ही जॉईनिंग झाल्याच्यानंतर एकोणीस हजार नऊशे ते तुमचा पगार हा जास्तीत जास्त त्रेसष्ट हजार दोनशे एवढा जाऊ शकतो. तर शेवटचं पद आहे कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यक गट क. तर मित्रांनो, याचा पगार हा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या दरम्यान तुमचा पगार राहणार आहे. मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण फक्त तुम्हाला पगार हा कमीत कमी किती व जास्तीत जास्त किती वाढू शकतो यावर फोकस केलेला आहे. परंतु मित्रांनो, आपण यानंतर दुसरा व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला तुमची जी सॅलरी स्लिप आहे त्याची सॅलरी स्लिप तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो, आपण त्यामध्ये सर्व काही डिस्कस करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं भत्ते किती मिळणार आहेत, ट्रॅव्हल अलाउन्स, तसेच तुमचं मेडिकल अलाउन्स, त्याबरोबर तुमच्या राहण्याची सोय, त्यामध्ये किती अलाउन्स मिळणार आहे, सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.